नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आहे आमच्या गावी, ज्याचं नाव आहे देश शिरवाडे. हे आहे आता दिवाळी आणि ही आहे आमचं गेट टुगेदर छोटंसं. आम्ही आज बनवलेलं आहे प्लान खिचडी बनवण्याचा. प्रिपरेशन चालू आहे. काय बनवतोय जितू भाऊ?
मसाले भात.
क्या बात आहे. आणि कसं काय नियोजन केलं एकदम अचानक भयानक?
अचानक भयानक चुलीवरचा मसाले भात.
अच्छा, सो दरवर्षी करता तुम्ही हा?
आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळीला करतो आम्ही.
क्या बात आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाकडची चव.
हां, याच्यावरून समजू शकतं तुम्हाला कसा मसाले भात बनणार आहे. हे आहेत काजू, हे आमचे आचारी. आणि विशेष म्हणजे मसाले भात बनणार आहे चुलीवर. आणि हे आहे आमचं देश शिरवाड्यातलं घर, त्याची बॅक साईड आहे, बॅकयार्ड. इथे आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय आज फर्स्ट टाइम. सो बघूया कसं बनतं. तो ही प्रिपरेशन चालू आहे. काय करतोय भाऊ?
हे जायफळ.
जायफळ. माहिती भाऊ तुला काय करतोय. <laughs> जायफळच करतोय. इथे काजू, खोबरं आणि हा कांदा, ज्याला भाव नाही बिलकुल. कांदे खा जास्तीत जास्त, कन्झम्पशन वाढवा, प्रोडक्शन म्हणजे डिमांड वाढेल. डिमांड वाढेल म्हणजे काय वाढेल जिथं भाऊ? भाव वाढेल.
भाव वाढेल.
<laughs> सो कांदे खा जास्तीत जास्त. एक खाणार असाल तर दोन खा.
कांदे खायला, कांद्याला नीरज वाढवा.
हां. जेव्हा आपण गावाकडे काही बनवतो ना, त्या बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत ज्या लागतात ते बरेचसं गावातच उपलब्ध असतं, आहे ना जितू भाऊ?
हो.
हो, शुद्ध नैसर्गिक.
शुद्ध नैसर्गिक.
नैसर्गिक.
जसं मी सांगितलं तुम्हाला, हा कढीपत्ता जो आहे हे आमचे पंकज भाऊ आहे, त्यांच्या शेतातला आहे, शेतातला किंवा वाड्यातला म्हणताय. नंतर सांगतो तुम्हाला, हे कांदे प्रत्येकाच्या घरी पिकलेले आहे, प्रत्येकाच्या शेतात, ठीक आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे पण इथे बहुतेक विकतचे आणले आम्ही, पण ते पण शेंगा होतात, बनवतात. आणि हे आमची प्रमाण कमी झालेलं आहे.
नाही, आता प्रमाण कमी झालं. आता आम्ही फक्त कांद्याचं उत्पन्न घेतो,
येस,
मका, सोयाबीन.
मका घेतो, सोयाबीन घेतो.
अच्छा.
पण नशिबाने आम्हाला कशालाच भाव मिळत नाही शेतकऱ्यांना. यावेळेस आमची दिवाळी दिवाळी नव्हती.
हो,
शेतकरी वर्ग सर्व नाराज आहे.
तरी एक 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 तुम्हाला सांगतो, शेतकरी असतो ना, जे मी ऑब्झर्व केले गेल्या 1.5 वर्षापासून मी इथे येतोय, दिलदार असतो है ना. किती नुकसान हो बरं का जितू भाऊ, किती नुकसान हो, घरी कोणी येऊ पाहुणा उपाशी जाणार का?
मोठे घर. बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
आमच्याकडे नसलं तरी आम्ही त्याला बांधून देऊ अजून पानोळा.
येस, सो ही आहे गावाकडचे पद्धत. असं आहे. चालू झालेलं आहे, प्रिपरेशन चालू झालेलं आहे जोरात. आमचे कार्यकर्ते काही अजून बाहेर आहे, काही फील्डवर आहे रॉ मटेरियल गोळा करायला. आणि ही आमची चूल तयार झालेली आहे, 3 विटाची.
येस, सो बघूया पुढे काय काय होतं. आणि मेन म्हणजे बघा, बाजूलाच मंदिर आहे आणि ज्या ठिकाणी हे गेट टुगेदर होतं आहे आमचं, ते हे माझं घर. सर्व जमतायत आता हळूहळू. गावाकडे वेगळीच मजा असते. तयारी एकदम जोरदार चालू आहे. आज सर्वजण आचारी आहे. क्या बात आहे. हे छोटं इंट्रोडक्शन. हे आमचे जितू भाऊ, ज्यांच्या इनिशिएटिव्हने हे कार्यक्रम होतोय साजरा. आमचे लीडर, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कार्य करतो आहोत. आणि
3 वर्ष झाले असं ना तुम्ही करायला?
भरपूर वर्ष चालू आहे आपली.
हे असतात नाशिकला, खुद्द आहे देशीरवाड्याचे. हे आमचे परेश भाऊ, ते पण हातभार लावताय. हे जरा इन्व्हेस्टिगेट करून कांदे कापताय. काय कापतोय दादा?
कांदे.
मग एवढं काय इन्व्हेस्टिगेट करतोय कांद्यांना?
बिटकॉइन आहे.
किती कर, हा, किती कर, भाव वाढणार नाही. किती प्रेम करतो त्याच्यावर.
बिटकॉइन.
हे आमचे पप्पू भाऊ, हे असतात नाशिकला, वैद्यकीय सेवा देतात. जर काही परिणाम झाले बनवताना, त्याची जबाबदारी
गोळ्या.
अवेलेबल आहे. तरी आम्ही काळजी घेऊ, चांगला बनेल भात, है ना? आणि आणि ज्यांच्या दुकानातून हे सर्व सामान सामुग्री आलेली आहे, ते आमचे पुष्कर भाऊ.
पुष्पक रे.
हां, पुष्पक हे उमेदवार आहे, लक्ष असू द्या. हा? का रे भाऊ जितू, लक्ष असू द्या, उमेदवार आहे. जसं जितू भाऊने सांगितलं, हा पहिला अटेम्प्ट आहे त्याचा आयुष्यातला कांदा कापायचा.
मोकळं करू का?
अरे हे बघा, एक कांदा कापला, डोक्यावर कांदा ठेवून कांदा कापतो. आणि हे आमचे ऍक्टिव्ह कार्यकर्ते बबलू भाऊ. काय आणलं भाऊ?
निंबू.
अरे वा, खिचडी म्हणजे लिंबूशिवाय मजाच नाही. हा हा सो हे आमचे ऍक्टिव्ह कार्यकर्ते, जे स्थानिक कार्यकर्ते, हे आउट ऑफ स्टेशनचे, हे पण हातभार लावत आहे. यांचं नाव आहे रोहित भाऊ.
हे कापूर आहे का? कापूर घेऊन ये.
सो श्री गणेशाय होतो आहे मसाले भात बनवण्याचा. सर्व जुगाड आहे इथे. काय जितू भाऊ, काड्या टाकून घेतल्या ना डायरेक्ट काचपेटच्या? सर्व रॉ मटेरियल तयार झालेलं आहे. वाटाणे, अद्रक, कोथिंबीर, बटाटे, टोमॅटो, कांदा.
गणपती मोरया, मंगल
2 मिनिटं, 2 मिनिटं रे. मूर्ती मोरया. सो हा श्री गणेशाय झालेला आहे. आशापुरी माते की. सर्व जुगाड आहे. इथे पण लाईट आणलाय आता आम्ही.
लाईट जुगाड केलेला आहे.
पण वेगळा आनंद आहे.
काय रे, एक्सपायरीचं काय झालं?
फायनली. किती माणसांची बनवतोय रे बाबा? किती लोकांची साधारण?
40, 35-40 लोकांनी.
35-40, क्या बात आहे. हे आमचे मेन आचारी आणि असिस्टंट आचारी. शेंगदाणे हा,
दिवाळी.
शेंगदाणे टाकलेले.
कढीपत्ता
मसाला आमचा.
टाक ना ते.
आता गेलाय खोबरं,
तडका दिला कढीपत्ताचा.
कढीपत्ता.
अरे फटफट करी ना.
आमच्या गेट टुगेदरला साथ दिलेली आहे आतिषबाजीने. हा?
मग काय छान रे, एवढा काय लागला आपला लुडकू मुसळी.
क्या बात, वा.
हे नंतर टाकायचं आहे. हे पण नंतर टाकायचं.
काजू, किसमिस,
हे पण नंतर टाकायचं आहे.
खडा मसाला टाकू शकतो ना आता?
कस्तुरी नंतर. खडा मसाल्याचा आहे ना हे, पहिले बाकीचे मसाले द्या.
हा, हे मसाले. हे काय टाकलं जितू भाऊ?
खडा मसाला.
खडा मसाला.
त्याच्यात काहीच नाही राहील.
सर्वात अनुभवी व्यक्तिमत्व आलेलं आहे आता.
अरे ते मोकळं काढून घेणार आहे.
आमच्या काकू. हा हा, आता तर गॅरंटी आहे, मसाले भात भारीच बनेल. हा.
काय?
जिरं मोरी, जिरं टाक, पुरं टाक. मोरी पण आहे.
दाखव. नाही रे, एवढं कुठे आहे?
मग.
हे काय टाकलं? मोरी.
नाही रे, नको एवढं काही. जे
तिखट दे.
थोडी घालमेल होते आमची, सवय नाही आम्हाला.
कस्तुरी मेथी.
क्या बात आहे. कस्तुरी मेथी पण आलेली आहे.
काय?
सर्वात फायनल बटाटे.
बटाटा आहे, टाका कांदा टमाटा.
वरून पाणी टाकल्यानंतर.
हा.
गाजर. 40 लोक आरामात खातील हा? 35-40.
बापरे.
हा काकू?
बरोबर.
हा ना.
मग.
या आमच्या काकू सर्वात एक्सपिरियन्स व्यक्तिमत्व आमच्या देशशिवाडे गावातलं. हा जितू भाऊ, प्रत्येक कार्यक्रमात.
हा, श्री यशापुरी
ता की जय. फायनली आता पडतोय तांदूळ.
श्री खंडेराव महाराज की जय.
थोडस कोणी चालणार आहे.
सरळ रे जितू.
टाक रे ते पण.
या दोन चाना बटाटा टाका.
सो अंतिम टप्प्यात आहे मसाले भात. खिचडी आपण तर नेहमी खात असतो कुकरची, परंतु हा मसाले भात जरा वेगळा आहे, हटके आहे. याला आहे पूर्ण नॅचरल म्हणता येईल याला. बघा कसा धूर झालेला आहे.
ही खाण्यात एक वेगळीच मजा असते. आणि हे वाट बघतोय आम्ही सर्व आता, केव्हा हा मसाले भात तयार होईल. कढी मात्र आम्ही बनवून येते आमच्यासाठी स्पेशल. काय म्हणत होता तू मॉन्टू? का रे, हा धूर किती दिवसांनी पाहतोय तू? बऱ्याच दिवसांनी है ना?
1.5-2 वर्षानंतर.
कुठेतरी मिसिंग आहे, है ना?
मिसिंग कंटेंट आज मला पाहायला मिळालं.
हां.
त्याचा खूप आनंद होतो.
खरं आहे. ही कढी आलेली आहे आमची आणि ही आम्हाला आयती बनवून मिळालेली आहे यांच्या कृपेमुळे. धन्यवाद, वहिनींनी बनवून दिले आम्हाला. तो फायनली बनलेला आहे आमचा मसाले भात
कॅमेऱ्यात कलर.
मोठ्या प्रयत्नानंतर.
खंडेराव महाराज.
जय.
नाही, कोथिंबीर टाका, अर्धा वेळ मिक्स होईल.
नाही ना, चाळल्याशिवाय नाही होणार.
इथे सर्व प्रत्येक जण आचारी आहे.
काय रे, घरी खिचडी करता पहिले.
काहीच गरज नाही, मिठाची गरज नाही.
सो कशी झाली आहे?
एवढा गरम नाही खाणार. तुम्ही खा रे, तुम्ही खा.
ओके का? फायनली रेडी झालेलं आहे आमचे मसाले भात, कढी. सो फायनली आता रेडी झालेलं आहे जेवण आणि आता सर्व करतोय आम्ही. बघा फायनल मेनू: मसाले भात, कांदा, लिंबू आणि कढी. तो दिवाळीचा जो आमचा जो आहे यावर्षी 2025ची गोड आम्ही एंड करतो आहोत सर्व गेट टुगेदरने. सर्व आम्ही कोठावदे परिवारातले जे यंग जनरेशन आहे, जरी आमचे पोटं निघालेले असले बाहेर तरी यंगच म्हणावं लागेल <laughs> म्हणून घ्या आता काय. सो आपण फीडबॅक घेऊया. हे असं गेट टुगेदर बनवलेलं आहे, आम्ही आयोजित केलं होतं आणि श्रेय जातं आमच्या जितू भाऊला, ज्याने इनिशिएटिव्ह घेतलं आणि ज्याला प्रत्येकाने हो दिला. आणि आमचा आजचा मेनू जो होता, जसं मी सांगितलं, मसाले भात, कढी, कांदा. कढी आम्हाला आयती मिळालेली आहे, मसाले भात मात्र आम्ही बनवलेला आहे आणि गोड होतं जिलेबी, जिलेबी. सो मोंटू भाऊ, कसा वाटला मसाले भात?
मसाले भात फार अप्रतिम झाला आहे आणि आमचे शेफ त्यासाठी अथक प्रयत्न सर्वांनी मिळून केले आहेत.
खरं आहे, खरं आहे.
आणि आमचे शेफ जितेंद्र कोठावदे यांनी फार अतोनात प्रयत्न करून ही सर्व योजना आखली आणि ती अंमलात आणली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
सर्वच आहेत. धन्यवाद.
आणि आता आम्ही आमचा आस्वाद घेत आहोत.
धन्यवाद.
मसाले भात आण.
सो बघा, बसले आहेत आम्ही ते सर्व जेवणाचा आस्वाद घेत. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा.
आरू कुठे गेली?
हे जरा वेगळा हटके व्हिडिओ होता आजचा. असे गेट टुगेदर केले पाहिजे सर्वांनी आणि गावाकडचं गेट टुगेदर असल्यामुळे जरा वेगळं आहे आणि जवळचं आहे. चला, धन्यवाद.